नमस्कार मतदार बंधू आणि भगिनींनो, मी किशन जावळे, जिल्हाधिकारी रायगड तथा निवडणूक निर्णय अधिकारी, बत्तीस रायगड लोकसभा मतदारसंघ. नवमतदारांनो, आपण आपला अधिकार पहिल्यांदाच बजावणार आहात, तेव्हा कुठलेही कारण न देता, कोणत्याही आमिषाला बळी न पडता निर्भयपणे मतदान करणारच असा आपण संकल्प करा, अशी आपल्याला विनंती करतो. आपले पहिले मत देशाची लोकशाही सुदृढ करण्यासाठी खूप खूप मोलाचे आहे. म्हणून प्रत्येकाने मतदानाचा हक्क बजावत राष्ट्रनिर्माणाच्या प्रक्रियेत सहभागी व्हावे असे मी आपणास नम्र आव्हान करतो. आपण सर्वजण या लोकशाहीच्या उत्सवात सामील होऊया, देशाचा अभिमान वाढवूया. जय हिंद.